त्या कर्तबगार अधिकाऱ्यांच्या बदलीविरोधात सोलापूरकरांनी आवाज उठवावा. Solapur महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त आणि गेल्या सात आठ महिन्यात स्वच्छतेच्या माध्यमातून शहराचा चेहरा मोहरा बदलणारे रवी पवार यांची अवघ्या दहा महिन्यात शासनाने बदली केली. वर्षानुवर्षे Solapur महापालिकेत ठाण मांडून बसलेले सोलापुरातील स्थानिक अधिकारी शहरात काहीही विशेष कर्तृत्व गाजवताना दिसत नाहीयेत. अशा पार्श्वभूमीवर दहा महिन्यांपूर्वी रवी पवार Solapur शहरात आले. महापालिकेच्या टीमला कामाला लावून त्यांनी शहर खऱ्या अर्थाने स्वच्छ करून दाखवले. स्वच्छता करणाऱ्या कर्मचाऱ्यांना हँडग्लोव्ज इत्यादी साहित्य देऊन त्यांनी शहरातील कानाकोपरा, दुभाजक, फुटपाथ स्वच्छ करून घेतले. त्यामुळेच कधीतरी काम करणारे महापालिकेतील स्वच्छता विभागातील कर्मचारी दररोज सकाळी तसेच रात्री प्रमुख रस्ते झाडताना, स्वच्छ करताना आपल्या नजरेत दिसतात. पुढील वर्षभरात स्वच्छतेच्या बाबतीत Solapur शहराला पहिल्या पाच क्रमांकात आणू असा शब्द देऊन झपाटल्यागत काम करणाऱ्या रवी पवार यांची काल अचानक बदली झाली.
Solapur शहराचं जर आपण पोटेन्शियल बघितलं तर Solapur शहर हे Maharashtra मध्ये पहिल्या क्रमांकावरती निश्चितपणे येऊ शकतं आणि त्या दृष्टीने आमच्या आता प्लॅनिंग चालू आहे. त्याचप्रमाणे भारतामध्ये सुद्धा आपण पहिल्या पाचमध्ये यायला हरकत नाही.
ही बदली झाली की केली याबाबत तर्कवितर्क सुरू आहेत. जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे, महापालिका आयुक्त chandrkantgudewar, आरटीओ rajendrmadne यांना सोलापूरकर कधीच विसरणार नाहीत. याच पद्धतीने काम रवी पवार यांनी करून दाखवले. अशा कर्तृत्ववान अधिकाऱ्याच्या बदलीविरोधात सोलापूरकरांनी शासनाच्या विरोधात पेटून उठायला हवे, नाहीतर आम्ही कर्तृत्ववान आणि प्रामाणिक अधिकाऱ्याला शहरात टिकू देत नाही हा संदेश राज्यभर जाईल हे नक्की.